आपल्याला कोणतं काम आठवण राहील, जे केलं की जे नाही केलं? हा, तशी केलेल्याची संख्या किती आहे? नऊ. न केलेल्याची संख्या किती आहे? एक. पण आठवण कोणतं राहतं? जे केलं नाही ते. म्हणजे मनुष्याचा वाईट स्वभाव, चांगल्या गोष्टीचं साठवण मनामध्ये करत नाही आणि वाईट गोष्टी मरेपर्यंत सुद्धा विसरत नाही. जसं महिला वर्ग, मला सांगा, तुम्ही तुमच्या एखाद्या जवळच्या लग्नामध्ये जाण्यासाठी सुंदर मेकअप केला, बरोबर, छानसा फाउंडेशन वगैरे लावून, क्रीम लावून, फेअर अँड लवली लावून मेकअप केला आणि मेकअप केल्याच्या नंतर तुमची मैत्रीण तुमच्या जवळ आली, तुमचं तोंड भरून तिनं कौतुक केलं, खूप कौतुक केलं, एवढं कौतुक केलं की तुम्ही डायरेक्ट हवेमध्ये उडायला लागले. आता ते कौतुक किती दिवस आठवण राहील तुम्हाला? एक दोन तास किंवा एक दोन दिवस, त्याच्यावर आठवण राहील का? बोला ना गड्या, असं का बघायला, आठवण राहील का? नाही. बरं, काही टेन्शन आहे का तुम्हाला? तुम्ही चांगली दिसेना गेली का? थोडं पावडर लावून येऊ का? माझी स्पीड जास्त झाली का? नाही, मग तुम्ही शांत बसले कशामुळे? तुम्हाला तुमच्या लाडक्या बहीण अकाउंटची शपथ आहे, मला बोला. असं शांत बसू? हा, फुगड्या खेळ्या, फुगड्या पायानं खेळा ना, तोंडाचा काही संबंधच येत नाही. म्हणून सर्वांनी बोलत राहायचंय. आता बघा, त्यांनी बोलत आहे, त्यांना ताकद लागणं गेली का? हा, एवढं बोलायसाठी ताकद लागणं गेली तुम्हाला, हो नाही म्हणायसाठी ताकद लागायली. विठ्ठल विठ्ठल. सांगण्याचं तात्पर्य काय, आपल्या मैत्रिणीनं आपलं तोंड भरून कौतुक केलं ते आपल्याला एक दोन तास आठवण राहते किंवा जास्तीत जास्त एक दोन दिवस, याच्यावर आपल्याला आठवण राहत नाही. पण या उलट तीच मैत्रीण आली आणि आपल्याला यावेळेस चांगल्या शिव्या देऊन भांडण करून गेली, आपल्याला किती दिवस आठवण राहते? आयुष्यभर, बरोबर? हा, माणूस मरेपर्यंत सुद्धा तिला विसरत नाही. सांगण्याचं तात्पर्य हेच की माणसाचा एक वाईट स्वभाव, चांगल्या गोष्टी मनात ठेवतच नाही, आठवणच ठेवत नाही आणि वाईट गोष्टी कितीही विसरतो म्हटलं तरी विसरल्या जात नाही. म्हणून इथंशी थोडं उलट मनुष्यानं जगायला पाहिजे. काय, चांगल्या गोष्टी आठवण ठेवा, वाईट गोष्टी डोक्यातून काढून टाकायच्या. बघा, एखादी साधी गाडी आहे आपली, पेट्रोलवर चालणारी बाईक, मोटरसायकल, त्याच्यामध्ये आपण रॉकेल किंवा दुसरं काही टाकतो का? नाही का? इंजन खराब होऊ नये याच्यासाठी. म्हणजे एक दीड लाखाच्या गाडीची आपण एवढी काळजी करतो, पण कितीतरी करोडाचा आपलं शरीर आहे, दिमाग आहे, याचा आपण अजिबात काळजी करत नाही. म्हणून या दिमागामध्ये, या शरीरामध्ये, या मनामध्ये फालतूच्या कोणत्या गोष्टी आठवण करून त्रास करून घ्यायचा नाही. म्हणून कीर्तनामध्ये सुद्धा अशाच प्रकारे झाले, जेवढा विनोद केला तेवढाच आपल्याला आठवण राहते. ज्ञान आपण इथंच विसरून जातोय, सूचना आपण इथंच विसरून जातोय. म्हणून माझ्या सर्वांना विनंती आहे, या एका तासापुरता मर्यादित पूर्णतः लक्ष हे माझ्या बोलण्याकडे ठेवायचंय. फक्त तुम्हाला कळालं पाहिजे याच्यासाठी, नाही तर आपुले आपण करा सोडवणं. विठ्ठल विठ्ठल. बघा, मी नेहमी सांगते, जीवनामध्ये आल्यानंतर मनुष्याला प्रश्न पडतो, काय भक्ती करू का?